नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. राष्ट्रीय banjara परिषदेच्या महाराष्ट्रातील सर्व राज्य पदाधिकारी, विभागीय पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी व तालुका पदाधिकाऱ्यांना अत्यंत महत्त्वाची व तातडीची सूचना वजा जाहीर आवाहन. सविस्तर वृत्त. प्रसिद्ध उद्योगपती तथा धर्मनेता भगवंत सेवक किसनराव राठोड आणि राष्ट्रीय banjara परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलास राठोड यांच्या आदेशाने सध्या महाराष्ट्रात banjara समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार अनुसूचित जमाती म्हणजेच ST आरक्षण मागण्याचा मुद्दा ज्वलंत असल्याने घटनात्मक हक्कानुसार banjara समाजास हैदराबाद गॅजेटप्रमाणे अनुसूचित जमाती म्हणजेच ST प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात विविध मार्गांनी चळवळ सुरू झाली आहे, आंदोलने होत आहेत. हे आंदोलन अधिक प्रभावी व संवैधानिक मार्गाने प्रखर व्हावे यासाठी राष्ट्रीय banjara परिषदेकडून उद्या दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी राष्ट्रीय banjara परिषदेच्या लेटरहेडवर आपल्याला जे वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी निवेदन पाठविलेले आहे ते PDF मधील मजकूर जसेच्या तसे टाईप करून त्या ठिकाणी उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या सह्या घेऊन विभागाच्या ठिकाणी विभागीय आयुक्त, जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी, तालुक्याच्या ठिकाणी उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार या अधिकाऱ्यांना हे निवेदन द्यायचे आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी ह्या आधीच अशा आशयाचे निवेदन दिले असेल त्यांनी सादर केलेले निवेदन आणि फोटो, व्हिडिओ सोशल मीडिया प्रसार माध्यमावर प्रसारित करून राष्ट्रीय banjara परिषदेच्या माध्यमातून होणाऱ्या कार्याला व्यापक प्रसिद्धी द्यावी. त्याचप्रमाणे राष्ट्रीय banjara परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा समन्वयक भगवंत सेवक किसनराव राठोड, राष्ट्रीय banjara परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलास राठोड, प्रदेश अध्यक्ष भिकन जाधव यांच्या व्हॉट्सअपवर व आपल्या सर्व वरिष्ठांना पाठवाव्यात.
हे अभियान, ही चळवळ सर्वसमावेशक असल्याने समाजासाठी आपले आद्य कर्तव्य समजून याविषयी वरिष्ठ पदाधिकारी जसे राज्य संघटक, राज्य समन्वयक, प्रदेश उपाध्यक्ष, सरचिटणीस, विभागीय अध्यक्ष, कार्याध्यक्ष, प्रवक्ते, जिल्हाध्यक्ष तसेच विविध सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी विशेष करून ह्या बाबीकडे विशेष लक्ष द्यावे. उद्याचे हे अभियान, ही चळवळ राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या माध्यमातून 100% यशस्वी झाली पाहिजे, हे सर्वांनी लक्षात घ्यावे, असे जाहीर आवाहन वजा सूचना. ह्याबाबत वरिष्ठांचे तसे आदेश असल्याने तात्काळ ह्या कामी लागावे.